नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील वाई या गावी. आपले शेतकरी मित्र भारत प्रधान यांच्या शेतात आपण एक अ, बोर बोरवेलचा पॉईंट पाहण्यासाठी आलो होतो आणि यांचं क्षेत्र दोन अडीच एकर आहे. दोन अडीच एकरात आपल्याला एक बोरचा पॉईंट द्यायचा होता, त्यासाठी आपण आता हा बोरचा पॉईंट बघत आहे. तर इथं जेमतेम तीनच्या पंपाचं पाणी लागलं असा अंदाज आहे, कारण इथं आसपास अ, साधारण त्यांच्याच शेतात एक बोर चालू आहे.
बस.
तर त्या बोरला अ, दीड ते सव्वा इंची सध्या पाणी चाललेलं आहे. आता आपण पाचव्या महिन्यात असल्या कारणानं उन्हाळ्यात अ, थोडंफार पाण्याची पातळी कमी जास्त होणारच आहे. नंतर हा बोर अ, जेमतेम चांगला चालेल, पण सध्याच्या घडीला दीड इंची लागलं तर त्यांच्यासाठी भरपूर झालं. त्यांचं सोलर आलेलं आहे. सोलर बसवण्यासाठी त्यांना एक बोर आवश्यक आहे, कारण पहिल्या बोरमध्ये त्यांची मोटार आहे आणि ती मोटार त्यांना काढायची नाही, त्याच्यामुळे त्यांना नवीन पॉईंट घेऊन अ, एक बोर मारायचा आहे. बोर मारल्यानंतर त्याच्यात सोलर टाकून ते पाणी ते विहिरीत टाकतात.
नाही नाही, पदर आहे तो. तो असा इकडे तिकडे जाणारा पदर आहे तो.
त्यांच्याकडं स्टोरेजसाठी एक विहीर आहे. विहीर चाळीस फुटे, विहिरीला जेमतेम पाषाण असल्यामुळं त्याला पाणी थोडं कमीच आहे, सिजनेबल चालते आता सध्या कमी आहे.
जॉईंट मारणं लागेल ना आपल्याला.
आता आपण त्यांची मुलाखतीत मार्फतच पाणी बघणार आहे, म्हणजे पाणी बघता बघता त्यांची मुलाखत होईल आणि पाणी पण बघणार आहे. धन्यवाद.
नाही, आपलं बी शेती आपल्याला बी काढायचं पॉईंट.
पाणी यायच्या मागे.
कारण तो बोर आहे ना, त्या बोरला धक्का नाही लागला पाहिजे.
नाही, ते नाही काही करता.
आणि मग याच्यातलं त्याच्यात आणि त्याच्यातलं याच्यात काय फायदा ते बोर मारून?
काय हो, मग काय फायदा करून?
हा जो जो अलीकडच्या काडीचा पॉईंट आहे ना, तो सगळ्यात चांगला आहे.
कुठला हा का सर? हा का सर? असं एकदा बघितलं असतं
नाही, तसं नाही जमणार. मी सांगतो तुम्हाला आता.
मला ते तिकडे रूट आहे वगैरे हे.
नाही नाही, तसं काय झाडाचं नाही गणित आपलं, झाडाचं नाही, झाडाचा अंदाज नाही जमत आपल्याला.
तसं काय नाही झालं काही
बस झालं की ते एकदम फक्त ते काडीचं बस झालं. जॉईंट जो मारला ना त्यावेळेस पॉईंट हे करतो.
ठीक आहे.
झाडं जातं मुळे ते
हा, ते लिंबू होता सर, ते काढून टाकलं मी.
ते काढले आणले असतात, काढला आणि
मोठी काडी लागेल हो.
काही
आपल्या सात आठ दहा काड्या आणून काढा.
थांबा, तुमचं काय आहे?
त्यांना बोलूच नका फक्त.
चांगलं पाहिजे. आता ती बी काढ नाही काय झालं, हे लागला चांगला पॉईंट आपल्याला.
इधर हो का सर एक
ते ना म्हणा फक्त एकदा त्या काडीवर उभे राहिलो जाऊन एकदा.
दाजी, त्या गाडीवर उभं राहा बरं.
दोनच मिनिटं फक्त. ते आता लावेल आपण, लावेल आपण.
तिथे तिथे समोर तुमच्या तिथे गाडी लावेल आहे.
हम्म
तो उभा आहे तो पत्र.
तुम्ही यांच्याच घालता सर?
हम्म.
ओके, या इकडं. झालं आपलं काम. या इकडं एक काडी घ्या इथे, इच्यातलीच मोडा. काही काम नाही आता, काडीत झालं काय? पॉईंटचंही काम झालं आपलं, पॉईंट नाही इथं.
कुठं?
मी तिथं लावून द्या. अजून पॉईंट आता इथं निघाला आपला मेन मेन पॉईंट आपला.
आता दोन चार पॉईंट आहे सर गावामध्ये. इथं बाजूलाच एक पॉईंट आहे.
सक्सेस झाले.
नाही नाही, ते रामा म्हणला मला बी करून घ्यायचं.
आधी तुमचा होऊ द्या ना.
तारीख नाही भेटत आता माझी, पावसाळा पडत येत नाही तुमच्याकडे.
येत नाही मग
ते काय योग
तुम्ही विचारून पहा,
आपलं बी करून घ्या.
आपले चांगले आहेत.
विचारून पहा नाही तर त्यांना विचारा किती फोन आले.
हो मग.
तुमची तारीखच नव्हती आजची इकडे यायची. आता ते कसं आहे, हा योगा योग लावणं पडलं मला नंतर नाही
कसे आमचे योगमान चांगले आहेत. यो इथं लावू का सर?
नाही नाही, अजून मेन आहे.
का? आता घ्या, इथं काय अडचण नाही तुम्हाला
नाही नाही नाही.
मला कुठंच नाही अडचण सर, फक्त तुम्ही म्हणजे असं
हे बा कुठं हे मेन येतात आपले.
हा मी नाही का,
इथं पॉईंट आहे
हा पेन पॉईंट आहे, ती गाडी घ्या आपलं.
म्हणजे तिकून बी इकडं आलं का सर असं?
हा ते ते जे ना ते जे लावले का ते त्याच्या खाली आलं आणि हे तो पण याच्या खाली.
हा आणि अजून इकडून काय आलं का?
मी चौकोन आहे, त्याच्यामध्ये पॉईंट आला.
हा आता हे टी पॉईंट झाला दोघांच्या प्लस.
हा हा हा
बेरीजचा आकार.
आता याच्यात किती पॉईंट लागतात मी तुम्हाला सगळं सांगतो, किती फुट लागेल, किती घ्यायचं ते सगळं सांगतो. दोन मिनिटं लागेल. आणि हे जे झाडाचं आहे ना, हे झाडाचं गणित नाही जमत आपल्याला.
नाही नाही, मला बघा सर, ज्या माणसाला वेळेस सांगतो की बाबा इथं रुटीचं आहे का?
तर नाही, हा ते आहे जुन्या काळातल्या म्हणी.
हा
काय असतं माहिती का?
गाव कोणतं आहे आपलं?
हे गाव आतमध्ये.
वाई वाई.
हो, वाई वाई म्हणता.
तालुका कोणता याला? जिल्हा जालना.
हो हो. आता काय झालं, फॅमिली माझी मुंबईला, नाही तर तुम्हाला जाऊ दिलं नसतं
हम्म.
शूटिंग झाली आपली? मुंबईला काय करता मग तुम्ही?
तरी बी तुम्ही. हा, हे सोपान वगैरे आपल्याकडे कामधंदे करतात, हेच रेती सिमेंटाचं काम.
मुंबईला काय करता? हो का? तुमचं का?
हो
अच्छा.
मला तर पोरे फोन लावला रे.
कोण आहे?
बरी का काहीतरी
बर, ते नको उचलू नको, पाऊस चालू आता, आपण होणार.
सर, इकडून जालन्याहून जवळ आहे ना तुमचं गाव?
नाही.
कोणतं गाव सर आपलं? सावरखेड, अमडापूर जवळ, चिखली तालुका.
इकडून शेवलीहून?
शेवली जवळ आहे आम्हाला.
हा, हे शेवली इथे दहा बारा किलोमीटर
शेवलीहून जवळ आहे. किती किलोमीटर आहे? शेवलीहूनच होतो आम्हाला.
आणि रोडच आहे पुरत असा.
हो का? हाच रोड शेवली जातो का?
हा,
मग असंच जातो ना.
शेवलीहून किती किलोमीटर असेल
शेवली अंदाज नाही मॅपवर बघा नाही जास्त असेल.
तर? सत्तर ऐंशी किलोमीटर असेल.
आणि राय रायरीवरूनच आमचं गाव ऐंशी किलोमीटर आहे.
पण हेच चांगलं आहे ना. मग शेवलीहून मग काय वर्दडीन रायरी, सोनशी वर्दडीन ती रायरी
तिथून शिव रायरी आम्हाला या रस्त्याने पाहिजेत ना, मग आम्ही हे बी पाय होऊन वर्दळीच पाहिजे ना, सोन्याची वर्दळी.
शेवलीहून ना.
ते सोपान धनगरांना मारला वाटतं परवा दिवशी बोर रात्री.
हो, सोपांना मारला सर. त्या पांडूला भरपूर पाणी लागलं पण
हा पांडू मुंबई तो पहिला एवढा असतो.
पांडू धनगर ते मात्र नाही का काळ त्याचं पोरग आहे.
त्याचा बोर मागितला होता, त्याचा बोर मागितला होता ना दोन अडीच लाखाला ग्रामपंचायतवाल्याने एका महिन्यासाठी.
हो हो
अडीच लाखाला एका महिन्यासाठी ग्रामपंचायत. हा
हो, अडीच लाखाला मागितलं त्यांनी.
पाचच्या पंपात पाणी लागलं त्याला. ते गावात म्हणजे आउट ऑफ बंदी पाहिजे आपलं, जिथं पाणी नाही ते गावले गाव.
सर इथं किती इंच असं, किती इंच पाणी असेल तीन इंच.
हे हे आपला मेन पॉईंट. तीनच्या पंपाच पाणी लागतं आपल्याला सध्या थोडं, म्हणजे दीड इंची चालत, सीझनमध्ये अडीच इंची भरून चालेल ते
हं, सध्या चालू शकताय ना सर?
सध्या चालेल. ते
थोडंसं एक मिनिट तिकडे असं गेलो असतं.
जाऊ पण मग अशा पाणी नाही भेटणार ना.
नाही नाही, त्याच्याबद्दल नाही, सहज मला एक चक्कर आली.